विद्यार्थी मित्रांनो, चला तर आज आपण जिल्हाधिकारी कार्यालय धाराशिव म्हणजे उस्मानाबाद यांचा महाराष्ट्र शासनाचा आलेलं जे अपडेट आहे त्याच्या संदर्भातला अपडेटेड व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन आले आहे. महसूल विभागातील तलाठी भरतीसाठीची जी भरती प्रक्रिया झालेली आहे त्याच्या संदर्भातलं आलेलं हे अपडेट आहे. राज्यातील तलाठी भरती गट क संवर्गाची 31/12/2020 अखेरीस असलेली रिक्त पदे 1012 पदे तसेच तलाठी संवर्गाची नव्याने निर्माण झालेली करण्यात आलेली 3110 पदे असे एकूण 4122 पदांची पदभरती प्रक्रिया राबवण्यास शासनाने मान्यता दिली होती. तसेच त्यानुसार धाराशिव जिल्ह्यात तलाठीची 110 रिक्त पदे भरण्यासाठी राज्य परीक्षा समन्वय तथा अप्पर जमाबंदी आयुक्त यांच्या अतिरिक्त संचालनालय भूमी अभिलेख महाराष्ट्र राज्य पुणे यांच्याकडून जाहिरात प्रसिद्ध करण्यात आली होती. सदर जाहिरातीच्या अनुषंगाने 17 ऑगस्ट 2023 ते 14 सप्टेंबर 2023 या कालावधीमध्ये TCS मार्फत संगणक प्रणाली आधारित ऑनलाईन परीक्षा घेण्यात आली होती. तर त्या परीक्षेमध्ये जिल्हा निवड समितीचे तलाठी संवर्गाच्या लेखी परीक्षेतील गुणवत्तेनुसार प्रवर्गनिहाय पात्र ठरलेल्या खालील उमेदवाराची निवड केली असून निवड केलेल्या उमेदवारांना तलाठी संवर्गात पे मेट्रिक जे आहे वेतनश्रेणी तलाठी या पदावर निवड झालेल्या खालील उमेदवारांना निव्वळ तात्पुरत्या स्वरूपात अटी व शर्तीच्या अधीन राहून नियुक्ती व पदस्थापना देण्याकरता खालीलप्रमाणे आदेश निर्गमित करण्यात येत आहेत. तर त्याच्या संदर्भातलं आलेलं धाराशिव जिल्हा तलाठी भरती संदर्भातला अपडेट आहे. तरी जे पात्र उमेदवार झालेले आहेत त्यांचे फायनल सिलेक्ट झालेले उमेदवार आहेत त्यांच्या नावाची यादी जी आहे तर ती प्रसिद्ध झालेली आहे. तर ज्या विद्यार्थ्यांचं याच्यामध्ये नाव आहे त्यांच्यासाठी हा खूप महत्त्वाचा व्हिडिओ आहे. तसेच अटी व शर्ती पण याच्यामध्ये देण्यात आलेल्या आहेत, ते तुम्ही व्यवस्थित रीड करायचं आहे. याच्या संदर्भातलं हे PDF मी आपलं टेलिग्राम चॅनल आहे सरकारी नोकरी जाहिरात त्याच्यावर उपलब्ध करून दिलेलं आहे, तिथून तुम्ही बघू शकता. तर हे होतं धाराशिव जिल्हा तलाठी भरती संदर्भातलं आलेलं हे अपडेट. तर तुम्ही कुठल्या जिल्ह्याचा तलाठी भरतीचा अर्ज केला होता ते तुम्ही कमेंटमध्ये सांगू शकता आणि त्याच्या संदर्भातली कुठली माहिती हवी असेल तर तेही कमेंटमध्ये सांगू शकता. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करून जाऊ शकता आणि चॅनलला पण सबस्क्राईब करून जाऊ शकता. व्हिडिओ अशाच प्रकारे मी तुमच्यासाठी घेऊन येत असते. धन्यवाद.